नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या प्रोमोमध्ये आपल्याला कमाल असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. ईश्वरी आता मामी आणि लावण्याचा प्लॅन कसा काय फेल करते आणि विंटर कलेक्शनमध्ये कशी काय वेळेवरती पोहोचते, इनॉग्रेशन करते, हे सगळं सगळं आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. अर्णव आता लावण्याला सांगतो, हे बघ लावण्या, विंटर कलेक्शनचं जे काही इनॉग्रेशन आहे ना ते माझ्या आणि ईश्वरीच्या हस्ते होणार आहे. आणि हे ऐकून तर लावण्याला खूप राग आलेला असतो. ती बोलते, काय तिच्या हस्ते? पण तिची काय गरज आहे? यस आर, तिची यामध्ये काय गरज आहे? तेव्हा अर्णवला तर इतका राग येतो, तो जोरातच ओरडतो, what what do you mean by गरज म्हणजे? हे जे काय विंटर कलेक्शनचं डील आहे ना ते फक्त तिच्याचमुळे क्रॅक झालंय. आणि अजून एक गोष्ट विसरू नकोस, ती आता फक्त एक एम्प्लॉय नाही आहे, तर ती माझी बायको आहे, बायको. आणि बायको या नात्याने या डीलचं इनॉग्रेशन तीच करणार, असं स्पष्टपणे त्याने सांगितलेलं असतं. लावण्याला तर या गोष्टीचा इतका राग येतो, ती सरळ बाहेर निघून येते आणि मामीला सुद्धा बाहेर बोलावून घेते आणि म्हणते, हे बघा मामी. तेव्हा मामी बोलते, लावण्या तू अजिबात काळजी करू नकोस, ती ईश्वरी त्या इनॉग्रेशनला पोहोचणारच नाही. आणि अशा पद्धतीचा दोघींनी घाणेरडा प्लॅन बनवलेला असतो. दोघी जोरजोरात हसत असतात. इकडे आपण पाहतो तर काय, अर्णव आता लवकर ऑफिससाठी निघालेला असतो. तो ईश्वरीचा हात हातात घेतो आणि बोलतो, हे बघ मिस इंदोर, सॉरी, खरं तर आज इनॉग्रेशन असल्यामुळे मला लवकर जावं लागतंय, पण प्लीज तू वेळेवरती ये, कारण तू जर आली नाहीस तर इनॉग्रेशन होणारच नाही, कारण हे इनॉग्रेशन मला फक्त तुझ्याच हस्ते करायचं आहे. खरं तर मला तुला एकटीला सोडायचं नाही आहे इथे, पण माझा नाईलाज आहे. तेव्हा ईश्वरी बोलते, हे बघा सर, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला प्रॉमिस करते, मी वेळेवरती येईन आणि इनॉग्रेशन माझ्याच हस्ते होईल. तेव्हा अर्णव हसतो आणि तिला बाय म्हणत ऑफिससाठी निघून जातो. ईश्वरीसुद्धा त्याला बाय करत असते, पण मागे हा डोमकावळा मात्र कंटिन्युअसली तिच्याकडे बघत असतो, म्हणजे हा राजेश. तो मनातल्या मनात म्हणत असतो, वा काय कातील दिसतीये माझी इंदोरी जिलेबी. फायनली मोका मिळालाच आणि एकदा ही इंदोरी जिलेबी माझ्या मिठीत आली की आ हा हा, मग दुसरं काहीच नको, अशी स्वप्न हा राकेश रंगवत असतो. इकडे आपण पाहतो तर काय, ईश्वरी आता मस्तपैकी तयार झालेली असते. तिने सुंदर अशी साडी घातलेली असते आणि इनॉग्रेशनसाठी आता ती निघणार. तेवढ्यातच मामी आता ॲक्टिंग करायला सुरुवात करते. ती बोलते, ईश्वरी आई ग, मला कसं तरीच होतंय, ईश्वरी प्लीज मला सोडून जाऊ नकोस, मला मळमळतंय, माझ्या छातीत कळ येते, मी काय करू? बघ सगळेच तुम्ही कार्यक्रमाला चाललाय, मला जर काय झालं तर माझ्याकडे कोण बघणार? सगळेच फंक्शनसाठी निघतायत, आता मी करू तर काय करू? आणि हे सगळं पाहून तर ईश्वरीला काय करावं काहीच कळत नसतं. ती विचार करते, जाऊ दे, मी मामींजवळ थांबते, कारण कितीही झालं तर मामींचा जीव वाचवणं किंवा त्यांच्या जीवाची काळजी करणं एका फंक्शनपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. इनॉग्रेशन काय अर्णव सर एकटे मिळून करतील, पण माझं इथे थांबणं आणि मामींची काळजी घेणं जास्त महत्त्वाचं आहे.
मामी तुम्ही या सोफ्यावरती आडवं पडा, मी तोवर डॉक्टरांना बोलवते. पण मी जर गेले नाही तर त्यांना वाईटसुद्धा वाटेल आणि मी तर त्यांना शपथ दिली आहे, वचन दिलं आहे की मी नक्की वेळेवरती पोहोचेन. आता करू तर काय करू? आणि अशा प्रकारे आता ईश्वरी चांगलीच दुविधा मनस्थितीमध्ये सापडलेली असते, चांगलीच धर्मसंकटात सापडलेली असते. इकडे मामी आणि तिकडे अर्णव, तिकडे इनॉग्रेशन, तिला काय करावं काहीच कळत नसतं. पण ती मामींना प्राधान्य देते. ती बोलते ठीक आहे मामी, मी तुमच्याबरोबर थांबते, आपण डॉक्टरांना बोलू, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्हाला काहीच होणार नाही. पण प्रेक्षकांनो आता येतो खरा ट्विस्ट. तेवढ्यातच तिथे मामा येतात. मामा बोलतात, हे बघ ईश्वरी, तुला इथं थांबण्याची काही गरज नाही आहे, तू इनॉग्रेशनसाठी जा आणि तुझ्या मामीचं काय करायचं ना ते मी बघतो, तिला मी डॉक्टरांकडे व्यवस्थित नेतो. तेव्हा ईश्वरी बोलते, मामा पण तुम्हाला पण जायचं आहे ना इनॉग्रेशनसाठी, तुम्ही पण लागणार, घरातली सगळी मंडळी लागणार. तेव्हा मामा बोलतात, हे बघ ईश्वरी, तुझं जाणं जास्त महत्त्वाचं आहे, कारण तू जर गेली नाहीस तर हे फंक्शन होणार नाही. पण ईश्वरीचं मन काय ऐकायला तयार नसतं. ती म्हणत असते, पण मामी, मामीची काळजी कोण घेणार, अंजली ताईंची तब्येत सुद्धा ठीक नाही आहे, मग मला त्यांना सोडून जावंसं वाटत नाहीये. तेव्हा मामा बोलतात, अगं ईश्वरी मी आहे ना, मी माझ्या बायकोची व्यवस्थित काळजी घेईन, तू जा. कारण मामांना माहिती असतं की ही नाटक करते. आणि मग काय ईश्वरी आता कसं बसं स्वतःचं मन मारते आणि ऑफिससाठी जायला निघते. इकडे आता सगळेच आता ऑफिसमध्ये जमलेले असतात. आकाश, ऑफिसचे कलिग सगळेच असतात आणि ईश्वरीच्या येण्याची वाट बघत असतात. आकाश म्हणत असतो, अर्णव ईश्वरी निघतीये ना? तेव्हा अर्णव बोलतो, हो तिने मला प्रॉमिस केलाय, मला माहिती आहे ती शंभर टक्के येईल. अर्धा तास झालेला असतो पण ईश्वरीचा अजून काही पत्ता नसतो आणि तिचा फोनसुद्धा लागत नसतो. आणि आता मात्र अर्णवला राग यायला सुरुवात झालेली असते. तो आता त्याच्या केबिनमध्ये येतो आणि फ्रस्ट्रेट होऊन तो आता खुर्चीवरती बसलेला असतो आणि बरोबर याच संधीचा लावण्य फायदा उचलते. ती बोलते, यार तू अजिबात काळजी करू नकोस, मी काम करते, तुला ना ग्रीन टी देते, म्हणजे कसं आहे तुझं डोकं जे काही दुखलंय ना त्या ईश्वरीमुळे ते जरा थांबेल आणि मला तर वाटतंय ती येणारच नाही. ती किती अनप्रोफेशनल आहे तुला माहीत नाही आहे का? आधी जेव्हा ती आपल्या ऑफिसमध्ये कलिग म्हणून होती तेव्हा किती अनप्रोफेशनल बिहेव करायची. तू अजिबात काळजी करू नकोस, मी तुझ्यासाठी ग्रीन टी करून आणते असं म्हणतच ती ग्रीन टी बनवायला घेते, पण त्यामध्ये ती गुंगीचं औषध मिसळते. कॉफी बनवून झाल्यानंतर ती आता अर्णवला कॉफी घेते आणि बोलते, यार हे घे तुझ्यासाठी स्पेशल कॉफी. अर्णव मात्र खूपच फ्रस्ट्रेट झालेला असतो. तो आता घटाघटा कॉफी पिऊन टाकतो आणि कॉफी पिल्यानंतर त्याला चांगलीच आता गुंगी चढलेली असते. ते पाहून लावण्या मनातल्या मनात खुश होत असते आणि म्हणत असते, यार आजची गुलाबी रात्र फक्त माझी आणि तुझी असणार आहे. अर्णवला आता चांगलीच गुंगी चढलेली असते. तो आता लावण्याच्या अंगावरती पडतो. लावण्या त्याला घट्ट अशी मिठी मारते आणि मग आता त्याच्या गालावरती किस करणार. बरोबर त्याच वेळेला तिथे ईश्वरी आलेली असते. हे दृश्य पाहून तिच्या तळपायची आग मस्तकाला जाते. ती आता शंभरीने पळत पळत आता अर्णवच्या जवळ जाते आणि त्याला लावण्याच्या तावडीतून हिसकावून घेते. अर्णव आता तिच्या मागे आलेला असतो. ईश्वरी आता सान्नकनी या लावण्याचं थोबाड फोडते. लावण्याचा चेहरा मात्र बघण्यासारखा झालेला असतो प्रेक्षकांनो. ईश्वरी इतकी चिडलेली असते, ती जोरातच ओरडते, एक लक्षात ठेव, माझा नवरा फक्त माझा आहे आणि बायको असताना बाहेरच्या बाईने जर संधी साधूपणे केला तर असाच कानाखाली जाळ निघणार, लक्षात ठेव.
लावण्या म्हणत असते यू. तेव्हा ईश्वरी बोलते माझ्यावरती ताटायचं नाही, यू वगैरे म्हणायचं नाही. एकतर तुझं नशीब मान, मी हे सगळं अर्णव सरांना सांगणार नाहीये, कारण जर मी हे सगळं सांगितलं की तू त्यांच्याबरोबर काय करत होतीस, तू त्यांच्या कॉफीमध्ये काय मिक्स केलं होतंस, हे जर अर्णव सरांना कळालं तर ते तुझं काय करतील ना, फक्त विचार कर. ते तुला जॉबवरती सुद्धा ठेवून घेणार नाहीत, तुला लगेच कामावरून काढून टाकतील. त्यामुळे जरा जरी लाज शिल्लक उरली असेल तर निघून जा, तुझं तोंड इकडून काळं कर लावण्या. आणि मग काय, लावण्याला इतका राग येतो, ती सरळ तिकडून निघून जाते. हे सगळं पाहून तर अर्णवला जाम भारी वाटत असतं. तो ईश्वरीच्या मागे असतो आणि जोरजोरात टाळ्या वाजवत असतो आणि म्हणत असतो well done Ishwari, well done. खरं तर तो गुंगीत असतो, त्याने चांगलीच त्याला चढलेली असते, त्यामुळे तो काय म्हणत असतो हे त्याला काहीच माहीत नसतं. लावण्या गेल्यावर ईश्वरी आता त्याला झोपवते आणि बोलते सर तुम्ही आराम करा, आपल्याला थोड्या वेळाने इनॉग्रेशन सुद्धा करायचं आहे, कारण कसं आहे ना, हे इनॉग्रेशन होणं जाम महत्त्वाचं आहे. बाहेर जे लोक आले ते आपली वाट पाहतायत. अर्णव आता थोडा वेळ विश्रांती घेतो आणि त्याला थोड्या वेळाने बरं वाटू लागतं. पण अर्णवला काहीच आठवत नसतं नक्की काय झालेलं असतं. तो बोलतो ईश्वरी, मिस इंदोर, नक्की काय झालं होतं, मी असं झोपलोय का, आणि आपलं इनॉग्रेशन, मला काहीच आठवत नाहीये की थोड्या वेळापूर्वी काय घडलं होतं. तेव्हा ईश्वरी बोलते अर्णव सर तुम्ही अजिबात काळजी करू नका, ते जर तुम्हाला चक्कर येत होती म्हणून तुम्ही झोपला होता. ती मुद्दाम आता लावण्याचं नाव सांगत नाही, कारण तिला माहिती असतं की अर्णव किती रागीट आहे, तो लावण्याला कामावरून काढून टाकेन. इथे सुद्धा ती लावण्याचाच विचार करते. आणि अशा प्रकारे सगळेच आता तिथे जमलेले असतात. ईश्वरीच्या हस्ते आता कटिंग होतं, इनॉग्रेशन होतं. आकाश तिथेच असतो, तो याचे सगळ्याचे फोटो काढत असतो, क्लिक करत असतो. लावण्या सुद्धा तिथेच असते, पण तिचे मात्र पूर्णपणे डोकं फिरलेलं असतं. आणि अशा प्रकारे आता अर्णवने ईश्वरीला खूप मोठा मान दिलेला असतो आणि तिच्याच हस्ते आता इनॉग्रेशन झालेलं असतं प्रेक्षकांना. तर असा काहीसा ट्विस्ट आपल्याला येणाऱ्या भागामध्ये बघायला मिळेल.